नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. महाराष्ट्रातील सार्वजनिक ग्रंथालयांना अनुदानाचा दुसरा हप्ता पूर्ण द्यावा, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर गजानन कोटेवार यांची शासनाकडे मागणी. महाराष्ट्रातील सार्वजनिक ग्रंथालयांना अनुदानाचा दुसरा हप्ता पूर्ण देय असताना फक्त एक तृतीयांश मंजूर केला आहे. त्यामुळे निर्माण झालेल्या असंतोषाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर गजानन कोटेवार यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि ग्रंथालय संचालक या सर्वांना निवेदन देऊन वस्तुस्थिती लक्षात आणून दिली आहे. तसेच वर्धा लोकसभेचे विद्यमान खासदार रामदासजी तडस, वर्धा विधानसभेचे विद्यमान आमदार पंकज भोयरे आणि हिंगणघाट विधानसभेचे विद्यमान आमदार माननीय समीरजी कुणावार यांनीही परिस्थितीचे गांभीर्य निवेदनामार्फत लक्षात आणून दिले असून त्यांनाही सहकार्याची विनंती केली आहे. या निवेदनाची दखल घेऊन माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, Mumbai यांच्याशी त्वरित संपर्क केला व मार्ग काढण्याची विनंती केली आहे. माननीय मुख्यमंत्री यांच्यासह सर्वांना पाठवलेल्या निवेदनाद्वारे महाराष्ट्रातील ग्रंथालय कर्मचारी मंडळ, ग्रंथालय कर्मचारी यांच्यामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला असून कृपया आपण यामध्ये वि- विनाविलंब लक्ष केंद्रीय करून न्याय द्यावा, जेणेकरून अनुदानाचा दुसरा हप्ता त्वरित मिळू शकेल. ग्रंथातील चळवळीतील कार्यकर्त्यांच्या व कर्मचाऱ्यांच्या व्यथा लक्षात घेता आपण ग्रंथालयाचा अनुदानाचा दुसरा हप्ता पूर्ण देऊन सहकार्य करावे, अशी विनंती महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर गजानन कोटेवार यांनी निवेदनाद्वारे केली आहे. Lokadhikar News, Mumbai.